मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जे लोक आज तुम्हाला रिस्पेक्ट देत आहेत ना, तीच लोक तुम्ही लाईफमध्ये फेल झाल्यावर तुमच्याकडे बघतील पण नाही. आपण उपयोगी पडलो की आपण चांगले, दुसऱ्या वेळी आपण उपयोगी आलो नाही तर आपण लगेच वाईट होतो. अशी लोक गरजेनुसार रंग बदलत असतात. म्हणून लोक चांगलं किंवा वाईट बोलो, मनावर घेऊ नका. या जगात कोणीतरी माझे अश्रू पुसायला येईल या आशेवर राहाल तर हे जग अजून रडवेल. म्हणून मित्रांनो, स्वतः याची समजूत घालता यायला पाहिजे. जगाचा रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. शोधायचं असेल तर तुमची काळजी करणाऱ्यांना शोधा, बाकी उपयोग करून घेणारे तुम्हाला शोधत येईल. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते, तीच माणसे आपली असतात. बाकी फक्त जग आहे. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमीच जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं तर झेलणारा तितकाच आपला असा असावा लागतो. कोट्यावधी रुपयांची दौलत देऊनही सुखाचा क्षण बाजारात मिळत नसतो. त्यासाठी संपत्ती नाही तर माणुसकी आणि माणसं कमवावी लागतात. मित्रांनो, सुख आणि समाधान यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज लोकांकडे सुख आहे परंतु समाधान नाही. मानवी स्वभाव असा आहे की जर विश्वास असेल तर न बोलता सर्व समजून घेता येईल आणि विश्वास नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो. चांगल्या गोष्टी कुणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण काही वेळानंतर तुमची चांगली गोष्ट ही फक्त बडबड समजली जाते. संकटे ही पाण्यासारखी असतात, ती तुम्हाला बुडविण्यासाठी नाही तर त्यात कसे पोवायचे हे शिकवण्यासाठी आलेले असतात. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पाडता येत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते.
मित्रांनो, आयुष्यात झालेला त्रास विसरून जायचा असतो, पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवायचा असतो. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिले हे बघण्यात आपण इतके मग्न असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिले आहे हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. आयुष्यात सगळीच इच्छा पूर्ण होतीलच असं नसतं. काही अपूर्ण इच्छा सुद्धा जगण्याच्या उमेद देणाऱ्या असतात. खुशी ही बाहेर नसते, आपल्यातच असते. म्हणून दुसऱ्या कोणावर आपल्या खुशीसाठी अवलंबून राहू नका.